नगर तालुक्यातील टाकळी काझी येथील श्री साई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या the rising star English स्कूलच्या वतीने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षिका पुरस्कार सन्मानित भारती भगत, मास्टर माइंड करिअर अकॅडमीचे संचालक अमोल सायंबर, लाईट ऑफ लाईट ट्रस्टचे अजित जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापिका प्रियंका पवार यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. संस्थेचे संचालक अविनाश पवार यांनी स्थापनेपासून रायझिंग स्टार इंग्लिश स्कूलचा आलेख कसा उंचावत गेला याची माहिती दिली.
मुलगा कुठल्याही मुलाला जर या ठिकाणी या व्यासपीठावर आणून इंग्रजी असो, हिंदी असो, मराठी असो, तिन्ही विषयाचं जर वाचन करायचं सांगितलं तर प्रत्येक मुलगा अतिशय योग्य पद्धतीने न अडखळता वाचन केल्याशिवाय या ठिकाणी वाचन केल्याशिवाय जाणार नाही, हे मी छाती ठोकपणे सांगतो.
कार्यक्रमासाठी रेट्रो टू मेट्रो ही संकल्पना घेऊन विद्यार्थ्यांनी जुन्या व नवीन मराठी हिंदी चित्रपटामधील गीतांवर नृत्य सादर केले. छोट्या मुलांनी उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली.
त्याचबरोबर तुम्ही सगळे पालकवर्ग, सर्व शिक्षक यांनी सुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे आपल्या मुलांना पाठवलं पालकांनी आणि या रायझिंग स्टार स्कूलवर विश्वास दाखवला, त्याचे पण मी तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करते. त्याचबरोबर मगासपासून बरेचसे परफॉर्मन्स छोट्या मुलांचे चाललेले आहेत आणि ही सगळी छोटी मुलं अतिशय मनाने छान प्रकारे व्यवस्थितपणे डान्स करत आहेत.
की मुलांना तुम्हाला शिकताना वेगळं काही शिकायचं नाहीये, फक्त या ठिकाणी शिकत असताना जे वर्गात शिकतायत ना ते मनापासून शिकत चला. जर या वर्गामध्ये जे शिकतायत ते मनापासून शिकले तर पुन्हा आयुष्यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन शिकायची गरज पडणार नाही. कारण आम्ही MPSC चे क्लास घेतो. आमच्याकडे ज्यावेळेस ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर, 12वी झाल्याच्या नंतर पोरं येतात, त्यावेळेस ते आम्हाला विचारतात, सर इतिहास कुठून वाचायचा? आम्ही म्हणतो चौथीचं पुस्तक काढ, त्यात शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. पाचवीचं पुस्तक काढ, त्यातलं विज्ञान वाच.
विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळाल्याने पालक आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे कौतुक केले. या प्रसंगी टाकळी काझी गावचे सरपंच अशोक ढगे, उपसरपंच संदीप मस्की, वॉटरशेड ऑर्गनायझरचे पांचाळ सर यांसह नागरिकांची मोठी उपस्थिती होती.